Good morning students. बघा, आज आपण झटपट इंग्रजी शिकणार आहोत. चला इंग्रजी शिकूया झटपट. कसं शिकायचं? झटपट. बघा, आपला हा दररोजचा उपक्रम आहे आणि दररोज आपण मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये कसं करायचं याची सोपी टेक्निक्स मी तुम्हाला सांगितलेली आहे आणि त्या पद्धतीनं आपल्याला मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये करायचं आहे. नैतिक, नैतिक स्टँडअप. हे खूप छान आहे. सांग, हे खूप, बोलू नको म्हणलं तर बोलायला लागला. हे खूप छान आहे. लक्ष द्यायचं ना समोर. सांग, लक्ष आहे का तुझं? बघा, बस खाली. पाच, एक, दोन, तीन. म्हणजे याला आपण क्रम घेऊ, एक, दोन, तीन. आणि आपण मराठीतलं वाक्य इंग्रजीमध्ये करत असताना ही पद्धत वापरतो.
एक तीन दोन एक तीन दोन दोन.
एक, तीन, ज्याला बोलायचं आहे त्यांनी बाहेर जाऊन बोला आणि मग पुन्हा क्लासमध्ये येऊन बसा, कारण ते महत्वाचं आहे ना बोलणं. हा बघा, हे खूप छान आहे. आता हेला शब्द काय? धिस, बरोबर आहे. हेला शब्द धिस आहे ना.
This. Is.
बघा, एक झाले की काय येईल? तीन येईल, म्हणजे is. This is खूप very very good, very. आणि छानला Nice.
Nice.
बघा काय झालं? This is very nice. म्हणा,
This is very nice.
This is very nice.
This is very nice.
नंतर लिहून घ्या, लिहायची गडबड करू नका. मला दररोज सांगावं लागते, लिहू नका, लिहू नका. पाणी गरम आहे. बघा, साधं वाक्य आहे. पाणी गरम आहे. किती सोपं वाक्य आहे. पाणी गरम आहे. हा, एक, दोन, तीन. एक, दोन, तीन. सांगा, पाणी. The water, the water is hot. Hot म्हणजे गरम. व्हेरी गुड, खूप छान. The water is hot. आता बघूया तिसरं वाक्य. तिसरं वाक्य आहे, मी शाळेत जातो.
मी शाळेत जातो.
शाळेत जातो.
मी शाळेत जातो. करा. एक, दोन, तीन. नंबरिंग द्या. एक, दोन, तीन. हा, एक.
I
I जातो, जातो, गो. I go त शाळेत. I go to school. I go to school. मी शाळेत जात आहे. सांगा.
I I go to school.
I going to school. I am going to school. जेव्हा I N G लागतं तेव्हा इकडं एम येतं. काय येतं? एम. अमन, जेव्हा समोर क्रियापदाला I N G लागतं तेव्हा इकडे एम येतं. I am going to school. मी शाळेत जात आहे. मी लिहित आहे. I am writing. मी वाचत आहे. I am reading. Am येतं. हे लक्षात असू द्या. असो, पुढचं वाक्य बघा. चौथं वाक्य आहे. समोरचं वाक्य आहे, मी आंबा खातो. इथे लिहू का? खाली दिसणार नाही. मी आंबा खातो.
खातो.
हा, सांगा. मी आंबा खातो. सांगा पटकन. सोपं वाक्य. हा, सांग Shrikant.
I eat a mango.
Very good. I eat a mango.
Eat mango.
I eat a mango. छान. बघा, पाचवं वाक्य आहे, शिक्षक वर्गात आहे. शिक्षक, अक्षर लहान काढते, वर्गात आहेत.
आहे आहे.
सांगा, कोण सांगते? एक, दोन, तीन. हा, शिक्षकला काय? टीचर. The teacher. बघा काय म्हणायचं?
The teacher.
The teacher हा is
The class. The class.
वर्गात. The teacher is in the classroom. वर्गात आत आहेत म्हणून इन. आत, आत आहेत, बाहेर आहेत का? आत आहेत म्हणून काही इन the classroom. वर्गात, वर्गाला काय शब्द? Class room. R double O M, room, classroom. बघा म्हणा, the teacher,
The teacher.
the teacher is
The teacher is in the classroom.
in the classroom.
किंवा असंही चालतं, the teacher in the classroom.
The teacher.
आलं लक्षात? समजलं सर्वांना? तर हे पाच वाक्य लिहून घ्या आणि एकमेकांमध्ये चर्चा करा, बोलण्याचा प्रयत्न करा. Okay, thank you.